पाक विरोधात क्रिकेट मॅच नको अशी मागणी ठाकरे सेनेने केली आहे. पाणी आणि व्हिसा बंद केलं मग क्रिकेट का खेळताय असा सवाल संजय राऊतांनी केलाय. तर भारत पाकिस्तान क्रिकेटवर सगळ्यात जास्त सट्टेबाजी गुजरातमधून होते असा आरोप सुद्धा संजय राऊतांनी केलेला आहे. आता याच संदर्भात संजय राऊतांनी मोदींनाही पत्र लिहिल्याचं कळतंय.
बंद केलं, त्यांच्याबरोबर व्यापार बंद केला, त्यांचा व्हिसा बंद केला, म्हणजे मेडिकल व्हिसाही बंद केला सरकार. हे माहिती असेल तर सांगतो तुम्हाला. पाकिस्तानमधून इथे जे पेशंट यायचे उपचाराला त्यांचा मेडिकल व्हिसा सुद्धा बंद केलेला आहे. इकडल्या पाकिस्तानी नागरिकांना वेचून वेचून आपण परत पाठवलेलं आहे, करेक्ट? मग आता क्रिकेट कशा करता खेळताय तुम्ही त्यांच्याबरोबर? पाकिस्तान शरण आला होता म्हणता ना, पाकिस्तान शरण आलाय ना, मग क्रिकेट कसले खेळ तुम्ही? क्रिकेटमध्ये का शरण जाताय त्यांना? पाकिस्तान आणि भारताचं क्रिकेट हा एक सगळ्यात मोठा सट्टेबाजीचा उद्योग असतो आणि सगळ्यात जास्त सट्टेबाजी गुजरातमधून होते आणि राजस्थानमधून, मुंबईनंतर. काय म्हणतो मी, ऑनलाईन गॅम्बलिंग भारत पाक क्रिकेटवर सगळ्यात जास्त गुजरातमधून होतं आणि इतर काही भाग असतात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.